पिण्याच्या पाण्यामधनं दोनशेहून अधिक जणांना विषबाधा झालेली आहे. nandedच्या नेरली गावातला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. सार्वजनिक पाण्याच्या टाकीमधनं पाणी प्यायल्यामुळे अनेकांची प्रकृती बिघडली आहे. nandedमधली घटना आपण बघतो आहोत. पिण्याच्या पाण्यामधनं दोनशेहून अधिक जणांना विषबाधा झालेली आहे. nandedच्या नेरली गावामधली ही घटना आहे. अजिंक्य घोंगडे आपले प्रतिनिधी सध्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. अजिंक्य, दोनशे जणांना पिण्याच्या पाण्यामधनं विषबाधा, काय नेमका प्रकार आहे, कशा पद्धतीनं तक्रारी आता समोर येत आहेत?
नक्कीच गुरुप्रसाद, nanded शहरापासून जवळ असलेल्या नेरली या गावात दोनशे जणांहून अधिक जणांना विषबाधा झाली, झाली आहे. ही घटना काल रात्री बाराच्या सुमारास घडली आहे. विषबाधा झालेले सर्व लोक गावातील पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाक्यातील पाणी पिल्यामुळे हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज सध्या तरी वर्तवला जात आहे. रात्री नेरली या गावातील अनेक लोकांना हे पाणी पिल्यानंतर उलट्या, डोकेदुखी, चक्कर येऊ लागल्याने या सर्वांना रुग्णालयात दाखल करण्यात आले.
हम्म.
मात्र बारा नंतर हा प्रकार वाढतच गेला. जवळपास दोनशे पंचे दोनशेच्या पार हा आकडा गेला. अनेकांना हा त्रास जाणवू लागल्याने त्यामुळे मोठ्या संख्येने रुग्ण वाढत असल्याने मिळेल त्या मानाने रुग्णांना खाजगी तसंच शासकीय nandedच्या रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दोनशे पंचेचाळीस जणांना हा विषबाधा झाला असल्याची सध्या प्राथमिक माहिती आहे. मात्र नेमका हा प्रकार कशामुळे झाला याचा तपास सध्या सुरू आहे.
हम्म.
गुरुप्रसाद.
बरं, धन्यवाद अजिंक्य या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.